नालंदा रिक्षा चालक मालक मित्र मंडळात पदाधिकाऱ्यांची निवड. नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथील नालंदा रिक्षा चालक मालक मित्र मंडळाच्या वतीने अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सदस्य यांची निवड करण्यात आली. तसेच बोर्डाचे अनावरण करून रिक्षाला लावण्यासाठी स्टिकरचे वाटप करण्यात आले. याबाबत नालंदा रिक्षा स्टँड अध्यक्ष नाना पवार यांनी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व समितीच्या वतीनं आम्ही सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांची निवड झालेली आहे. मी त्यांना सर्वांना अभिनंदन करतो व ही शिवजयंती एक चांगल्या अनोळखी पद्धतीने आम्ही साजरी करू हीच ग्वाही देतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्या प्रसंगी नालंदा रिक्षा स्टँडचे अध्यक्ष नाना पवार, उपाध्यक्ष रवी बाबा पगारे, युनियन अध्यक्ष सनी वाघ, नैना वाघ यांच्यासह समीर शेख, किशोर खडताळे, अमजद शेख, बबलू पठाण, सुनील वाघ, शिवजयंती अध्यक्ष संतोष कडबाने, उपाध्यक्ष प्रशांत दुर्वे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्यासह आदी उपस्थित होते. A M P news, Nashik road, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.